नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण दरवेळेस नॉनव्हेज रेसिपीज बघत आलो आहोत, पण आज मी तुमच्यासमोर एक चटपटीत मजेदार व्हेज रेसिपी घेऊन आले आहे आणि त्या रेसिपीचे नाव आहे देसी मसाला पास्ता. तर चला तर आपण बघून घेऊया देसी मसाला पास्ता या डिशची रेसिपी कशी आहे ते. मी बाजारातून सिंपल मॅक्रोनी पास्ता आणला आहे आणि याचे वजनी प्रमाण आहे 250 ग्रॅम, पण आपल्याला काही एवढा घ्यायचा नाही आहे. आपल्या रेसिपीसाठी मी 1 कप एवढा मेजरमेंटने हा पास्ता घेत आहे. पास्ता बनवण्याची पुढची प्रोसेस म्हणजे आपल्याला पास्ता बॉईल करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅस चालू केला आहे, त्यावर पातेले ठेवून घेतले आणि आता माझ्याकडे 250 mlचा हा कप आहे मेजरिंग, ते मी 2 कप घेतले आहेत, म्हणजेच आपले पाणी हे टोटली 500 ml झालेले आहे. आता मी हा पास्ता जो घेतलेला आहे तो मी या पाण्यामध्ये टाकून घेत आहे. पास्ता टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमच तेल टाकून घेणार आहोत आणि 1 छोटा चम्मच मीठ टाकून घेणार आहोत, म्हणजेच त्याला आपल्या पास्त्याला छान चव येईल. आता आपल्या पास्त्याला चांगली उकळ आलेली आहे. उकळ आल्यानंतर आपल्याला 8 ते 10 मिनटं पास्ता पुन्हा शिजवायचा आहे, म्हणजेच तो चांगला शिजला जाईल, नाहीतर मग पास्ता कचवट राहील. आता आपण बघू शकतो पास्ता व्यवस्थितपणे शिजलेला आहे, कारण की तो नाईफने इझिली कट झालेला आहे. आता आपले जे एक्स्ट्राचे पाणी राहिलेले आहे ते आपण स्टेन करून घ्या, म्हणजेच गाळून घेऊया आणि या पाण्याचा आपल्याला पुढे उपयोग होणार आहे, तर ते आपण एका साईडला ठेवून घेऊया आणि जे स्टेन झालेला पास्ता आहे तो एका बाउलमध्ये काढून घेऊया. पास्ता हा प्रॉपर सुटसुटीत आणि मोकळा आपला झालेला आहे आणि शिजला पण व्यवस्थित आहे. आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. आता पास्ता बनवण्यासाठी पुन्हा मी येथे गॅस लावलेला आहे आणि त्यावर कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढई आपली बऱ्यापैकी तापल्यानंतर आपण त्यामध्ये तेल टाकायचे आहे आणि तसेच एक अर्धा चम्मच बटरसुद्धा टाकायचे आहे. आपण यात आता मिरची टाकून घेऊया पहिले आणि त्यानंतर आपल्याला बारीक कापलेले लसूण या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजेच आपल्या लसणाचा सगळा फ्लेवर त्या तेल आणि बटर यामध्ये व्यवस्थित. आता यासाठी लागणारा बारीक चिरलेला कांदा मी कापून घेतलेला आहे ऑलरेडी, तो आपण बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकून घेऊया आणि आपल्याला हा कांदासुद्धा परतवून घ्यायचा आहे.
मिक्स होईल.
आपल्याला पास्ता क्रंची बनवायचा आहे, त्यामुळे कांदा हा टोटली शिजवायचा नाही आहे. पास्ता बनवण्यासाठी टॅमॅटो हा जास्त प्रमाणात लागतो, म्हणजेच मी 2 टॅमॅटो मीडियम साईजचे बारीक कट करून घेतलेले ते मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. ज्याप्रमाणे मी कांदा क्रंची ठेवलेला, पण आपल्याला टॅमॅटो हा पूर्णपणे यामध्ये एकजीव झाला पाहिजे, म्हणजेच मिळून यायला पाहिजे, त्यासाठी मी त्यावर झाकण ठेवले आहे. झाकण आपल्याला 2 ते 3 मिनिटे ठेवायचे आहेत. आपण यामध्ये आता मसाले टाकून घेऊया. मी यासाठी येथे काश्मीरी लाल मिर्च पावडर 1 चमचा घेतलेली आहे, त्यामुळे आपल्या पास्त्याला कलर खूप छान येणार आहे. आता मी येथे अर्धा चम्मच ब्लॅक पेपर घेतलेला आहे आणि तसेच त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेत आहे. आता पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचे आहे. मगाशी तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की 500 ml म्हणजे एक्झॅक्ट किती पाणी. 500 ml म्हणजे 2 मीडियम साईजचे ग्लास भरलेलं पाणी. आता आपलं हे बॅटर व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहे. आता आपण यामध्ये मगाशी जे पास्त्याचं एक्स्ट्राचं पाणी काढलेलं ते अर्ध्या वाटीपेक्षा कमी पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण की त्यामुळे आपला टॅमॅटो एकदम व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिळून येईल. टॅमॅटो पूर्णपणे गळण्यासाठी मी यावर 2 ते 3 मिनटं झाकण ठेवलेले आहे आणि 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की टॅमॅटो व्यवस्थितपणे यामध्ये गळलेला आहे. आपली पास्त्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण त्यामध्ये भाज्या टाकून घेऊया. भाज्यांमध्ये मी मटार, गाजर, शिमला मिरची आणि मका हे टाकत आहे. सगळ्यात पहिले मी यामध्ये बारीक कापलेले गाजर टाकून घेतलेले आहे, तसेच मटार टाकत आहे. भाज्या या आपल्याला व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्या थोड्याशा कचवटच ठेवायच्या आहेत. आता मी ह्या भाज्यांना फक्त थोडी वाफ लागण्यासाठी 1-2 मिनटं फक्त झाकण ठेवून घेत आहे. आता आपली 2 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही किती छान दिसत आहे. आता आपले मगाशी जे राहिलेलं बॉईल करून घेतलेला मका आणि दुसरं म्हणजे शिमला मिरची हे दोन्हीसुद्धा मी यामध्ये टाकून घेत आहे. आपल्याला भाज्या बऱ्यापैकी कच्च्याच ठेवायच्या आहेत. आता मगाशी आपण जे पास्त्याचं पाणी काढलेलं ते पुन्हा मी यामध्ये अर्ध्यापेक्षा थोडी कमी वाटी टाकणार आहे. माझ्याकडे ह्या भाज्या होत्या म्हणून मी ह्या टाकल्या. तुमच्याकडे अजून काही दुसऱ्या भाज्या असतील तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता आपण यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून घेणार आहोत. हे झाकण पुन्हा 2 ते 3 मिनटं ठेवायचे आहेत. पास्त्याची ग्रेव्ही आता पूर्णपणे तयार झालेली आहे, म्हणजे त्या भाज्या वगैरे व्यवस्थित मिळून आलेल्या आहेत. पण आपल्याला आपला पास्ता अजून रुचकर बनवायचा आहे, त्यासाठी आपण त्यामध्ये टोमॅटो सॉस 2 चमच घालून घेणार आहोत. टोमॅटो सॉस टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 ते 1.5 चम्मच शेजवान चटणी टाकून घेणार आहोत. खरंच लहान मुलांप्रमाणे मोठी माणसे पण चवीने खातील असा मस्त पास्ता तयार होणार आहे. तर पुन्हा सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपण त्यात 1 चमचा मेयोनीज टाकून घेऊया. मेयोनीजच्या ऐवजी तुम्ही त्यामध्ये चीजसुद्धा घालू शकता. फायनली आपली ग्रेव्ही पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपला जो पास्ता राहिलेला आहे बॉईल केलेला तो आपण यामध्ये ॲड करून घेऊया. या ग्रेव्हीमध्ये पास्ता टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये फ्लेवरसाठी ओरेगॅनो अर्धा चम्मच आणि तसेच चिली फ्लेक्स अर्धा चम्मच टाकून घेणार आहोत. आता हा आपण पास्ता व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घेणार आहोत आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरी देसी मसाला पास्ता ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपली ही डिश सर्व करूया. तर अशाच चमचमीत आणि चविष्ट रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.